श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एमवरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार. मी JYOTI JOSHI. आज आपण नारायण सुर्वे यांची विचार ही कामगारांच्या जीवनाचे चित्रण करणारी कविता ऐकणार आहोत. कवी नारायण सुर्वे यांचा जन्म एकोणीसशे सव्वीस तर मृत्यू दोन हजार दहा साली झाला. एकोणीसशे साठ नंतरचे हे लक्षणीय कवी मानले जातात. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये परभणी येथे भरलेल्या अडुसष्टाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. तर आपण आता कविता ऐकूया. कवी आहेत नारायण सुर्वे आणि कवितेचे शीर्षक आहे विचार. कधी विचार असे येतात, कधी विचार असे येतात जसे थकून यावे तिसऱ्या पाळीचे कामगार घरात. कधी विचार असे येतात जसे थकून यावे तिसऱ्या पाळीचे कामगार घरात. कुदळ घालून रस्ता खोदणारे शब्द, कुदळ घालून रस्ता खोदणारे शब्द चिंब भिजून निथळत सावलीत दमून बसतात. कुदळ घालून रस्ता खोदणारे शब्द चिंब भिजून निथळत सावलीत दमून बसतात. अशा वेळी मला तुझे भारलेले हात हवेत, अशा वेळी मला तुझे भारलेले हात हवेत. कधी विचार असे वागतात, कधी विचार असे वागतात मळणीच्या खुंटाभोवती रवंथ करीत संथ फिरतात. कधी विचार असे वागतात मळणीच्या खुंटाभोवती रवंथ करीत संथ फिरतात. मध्यरात्री चिमणीच्या उजेडात, मध्यरात्री चिमणीच्या उजेडात जीवनाचा अर्थ शोधित कार्यकर्ते भांडत बसतात.
मध्यरात्री चिमणीच्या उजेडात जीवनाचा अर्थ शोधित कार्यकर्ते भांडत बसतात. अशा वेळी सावरणारे तुझे मला हात हवेत. अशा वेळी सावरणारे तुझे मला हात हवेत. कधी विचार असे होतात, कधी विचार असे होतात, क्षितिज तोलीत पंख आवरून कारखान्यावर कबुतरे बसतात. कधी विचार असे होतात, क्षितिज तोलीत पंख आवरून कारखान्यावर कबुतरे बसतात. भूगर्भातील खोल धुवांधार काळोखात, भूगर्भातील खोल धुवांधार काळोखात घट्टेवाले कंदील धरून कोलारच्या खाणी राबतात. भूगर्भातील खोल धुवांधार काळोखात घट्टेवाले कंदील धरून कोलारच्या खाणी राबतात. अशा वेळी तुझे मला छत्ररूपी हात हवेत. अशा वेळी तुझे मला छत्ररूपी हात हवेत. श्रोते हो, कवी नारायण सुर्वे हे कामगार जीवनाशी किती एकरूप झाले आहेत हे त्यांची कविता ऐकून आपल्या लक्षात आले असेलच. कवीच्या डोक्यात सतत कामगारांविषयीचे विचार येतात. ते कसे येतात याबद्दलचे वर्णन कवी करतो आणि या कवितेमध्ये कवीने आपल्या पत्नीवर देखील जो विश्वास दाखवला आहे तो सुद्धा सार्थ करणारा आहे. तर श्रोते हो, निरोप घेण्याची वेळ आली आहे. पुन्हा एक सुंदर कविता घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. एफ एम बँड नव्वद पॉईंट आठ मेगा हर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.